मधुर ऑप्टिशियन्स नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स अशोकनगर रोड सातपूर नाशिक मित्रांनो नमस्कार मी योगेश घुगे आपण पाहता सार्थक न्यूज नवसाला पावणारा सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समितीच्या वतीने शिवपुराण महाकथेचे आयोजन सातपूर कॉलनीतील नवसाला पावणारा सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समितीच्या वतीने दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपापात्र शिष्य विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज यांच्या शुभवाणीतून श्री शिवपुराण महाकथेचे आयोजन करण्यात आले आहे शिवगिरीजी महाराज यांच्या शिवपुराण महाकथेचे आयोजन तीन दिवसीय करण्यात आले आहे सातपूर कॉलनी सप्तशृंगी देवी मंदिरापासून शिवनेरी चौकापर्यंत महाराजांच्या मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते त्यानंतर एक हजार आठ शिवगिरीजी महाराज यांच्या हस्ते गणेशाची आरती करण्यात आली अतिशय धार्मिक भक्तिमय वातावरणामध्ये शिवगिरीजी महाराज यांचे मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले होते मंडळाचे मार्गदर्शक श्री धीरज भाऊ शेळके यांनी शिवगिरीजी महाराज यांचा सत्कार केला शिवपुराण कथा शनिवार आणि रविवार सायंकाळी सात ते दहा दरम्यान होणार आहे परिसरातील भाविकांनी या कथेचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाचे मार्गदर्शक व सामाजिक कार्यकर्ते धीरज भाऊ शेळके यांनी केले आहे दे rewa mi sundar udjeyu raja kandida ke ma mukta pharnanchi jay dev jay dev jay mangurdi jan jan ma premana samani ma premana ka mana burdi galavli tumara channa raja udde

दुपार आणि संध्याकाळ असे काही लोक आहेत आज गणपती बाप्पाचा एवढा उत्सव चालू आहे तुम्हाला सांगतो एक महिना भोले बाबाची आमची भक्ती चालू होती श्रावण महिना एक महिना दररोज महादेव असं म्हणलं तर भगवान शंकर म्हणतात बाबा काय करतो त्यासाठी परत एकदा म्हणायचं महादेव भगवान शंकर म्हणजे तुला काय करू तुझ्यासाठी मी तुझा ऋणी झालो आणि परत एकदा म्हणायचं महादेव असं मंदिरात गेलं वर हात करायचं काय म्हणायचं महादेव अंत करणातून म्हणायचं वरच्यावरने म्हणायचं नाही तर म्हणायचं महादेव महारे अने ती काही हाक्याने माराय महादेव अशा तीन वेळेस हाका मारायचे देवाजवळ गेल्या नंतर किती वेळेस म्हणावर एकदा महादेव प्रसाद आहे व्यवस्था केली परत एकदा महादेव अजून एकदा महादेव आता असं वाटतं की शिव महापुराण का ते बसले महादेव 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 असं देवाचं म्हणाल आणि म्हणून त्या शेतकऱ्यानं तीन टाईम पूजा केली एक असं झालं एकूण एक, एक मुलगा आहे त्याला झाला आणि सांगू जे भगवान शंकराची पूजा करतात ना त्याला कधी सर्पदंश नाही पण याला याच्या नशिबात असं होत याचा मृत्यूच त्याने होता सर्पदंश आला एकूण ते एक, एक मुलगा एकदम आपल्या खऱ्यावरती त्यांच्या बसलेल्या आहे दर्श झाला तोंडातून फेश आला मान टाकून दिली आपल्या शेतकऱ्याने आपल्या खांद्यावर त्याला घेतलं गावात निघाला कोणी वैद्यराज भेटेल वेत्टर काय म्हणून रस्त्यात कोणीतरी म्हणे सांगितलं बाळा काय झालं तुझ्या मुलाला आणि माझ्या मुलाला सर्वतन झाला तोंडातून फेश आला आणि तो गेला सांगितलं माझ्याकडं थोडस आहे त्याच्या तोंडात टाक त्याच्या तोंडात त्या समोरच्या सतग्रस्तान टाकलं आणि हा उठून बसला काही दिवसानं असं झालं की त्याने खूप खूप असं पाऊस पडल्यामुळं असं सुंदर असं गहू केले इतके गहू आले इतके गहू आले बाकीच्या मेघळेच नव्हती थोडपर्यंत गव्हाची अशी ला रास लागली खूप मोठी रास लागली बाकीचे लोक ते गहू पाहायला गेले अरियाला किती गहू झाले किती गहू झाली अचानक रात्री बारा वाजता एवढा पाऊस आला त्याचे सकाळी पाहिलं देवा काय अशी चूक झाली माझं लेकरू कस गव वाचलं पण आज माझे गहू गेले याचा अर्थ तो आहे की नाही श्रावण महिन्यात पूर्ण पूजा केली स्वप्न सुद्धा आलं नाही देवा तू श्रावण महिन्यात पूजा केली माझ्या लेकराला नोकरी नाही लागली श्रावण महिन्यात पूजा केली हे फुल वाहा ते कर दूध वाहा दही वाहा अभिषेक कर तरी माझ्या घरात सुख न आली देवा अरे आहे की नाही तू माझ्या मनामध्ये संशय निर्माण झाला देवावर संशय निर्माण करतात देवा आहे की नाही तो आहे की नाही असं म्हणू लागला आपलं डोकं आपू लागला माझे अखंड तुझं नामस्मरण केलं माझ्याला दुःख दिलं तुम्ही या चॅनलला पण शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद